मित्रांनो, ज्या बैलाच्या नावानं गणेशोत्सवात अ, देखाव्यांची स्पर्धा झाली, अनेक महाराष्ट्रातून देखावांचं जे कॉम्पिटिशनमध्ये सहभाग अ, नोंदवला गेला, तर काय झालं त्या स्पर्धेत? आता कसं काय नियोजन असणार?
गेले अ, आपण दोन तारखेपर्यंत सगळ्यांना वेळ दिला होता.
हम्म.
दोन तारखेपर्यंत जवळजवळ चारशे प्लस चारशे प्लस स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला आहे.
चारशे प्लस हम्म.
अतिशय उत्कृष्ट अशा एकापेक्षा एक देखावे सगळ्यांनी सादर करून या स्पर्धेत भाग घेतला.
हम्म.
या स्पर्धेचा निकाल येत्या तीन चार दिवसामध्ये, का आता बैलाचं शेड्यूल एवढं बिझी असल्यामुळं जागे कोणच नाही, त्यामुळे ते निकाल काढता आलेले नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
एक दोन ते तीन दिवसामध्ये निकाल जाहीर होतील आणि त्या बक्षाचा बक्षीस वितरण समारंभ एकवीस तारखेला बैलपोळा आहे, बकासूरचे भव्यदिव्य मिरवणूक आहे आणि एक बैलपोळाचा मोठा उत्सव आहे.
हम्म. हम्म. बर.
त्या दिवशी बक्षीस वितरण त्या ठिकाणी होणार आहे.
चारशे लोकांनी सहभाग, त्यात कुठले कुठले प- म्हणजे देखावे करण्यात आले? बकासूरच्या का सगळे?
बैलगाडी क्षेत्राच्या निगडीत सगळे देखावे एवढे सा सादर केलेत आणि अतिशय खूप प्रत्येकानं मनापासनं मनाच्या आत अंतकरणातनं त्यात आपला जीव ओतून इतके भारी देखावे केलेत.
हां हं. हं.
अशा सगळ्यांचा आम्ही त्याचा व्हिडिओ हळूहळू बघायला चालू आहेत.
हं.
चारशे असल्यामुळं आणि बैलाचं शेड्यूल महत्त्वाचं बिझी असल्यामुळं थोडासा वेळ देता आलेला नाही.
हं.
ह्या दोन तीन दिवस तीन दिवसामध्ये त्याचा निकाल जाहीर होईल आणि त्याचा एकवीस तारखेला बक्षीस वितरण समारंभ होईल.
हं. तुम्ही सांगितलं श शेड्यूल बिझी असल्यामुळं सगळ्यात कारणीभूत ही व्यक्ती. का बिझी बिझी शेड्यूल आहे?
हा बैल कसं आहे फक्त आपला बैल आता एवढा प- आठ दिवसात अं, पाच वेळा मैदानात पळाला, त्याच्यामुळे कसं हे पोरं बी पाहिजे आता व्हिडिओ काय या- पोरांकच असतात आणि मेन त्यांच्या व्हिडिओ असल्यामुळे आम्हाला काही बघता नाही आले.
हं. हं.
त्याच्यामुळं हे दोन तीन दिवसात बैल आराम आहे.
बर.
दोन तीन दिवसात आपण ते जाहीर करू निकाल.
हां. पारितोषिक आणि प्रत्यक्ष बकासूर तिथं असणार, त्यामुळं मोठं एक अ, प्रकारचा कार्यक्रम असणार. अजून काय काय म- ठरलं गेलंय, कशा पद्धतीनं असणार?
आणि ते कसं ते बैलाचे जे भक्कम आधारस्तंभ आहे आमचे भिवंडीचे नगरसेवक निलेश साहेब चौधरी, ते स्वतः त्यांच्या हातचे आपण ब- बक्षीस वितरण सोहळा करणार आहे.
हं. हं. हं, हं. कधी तारीख सांगा.
एकवीस तारखेला बक्षीस वितरण समारंभ आहे.
हां हां. ते काय काय सांगताय महेश?
एकवीस सप्टेंबर म्हणजे नाही का वर्षातला सगळ्यात आनंदाचा सण आमच्यासाठी बैलपोळा ह्यो सण आहे आमचा, त्यामुळं सगळं त्या दिवशी होणार आहे.
हां हां. हं. बर बर, चालेल, जास्त वेळ घेत नाही. बकासूर ही मित्रांनो दमलाय प- आणि परत त्याला पुढच्या मैदान अ, गाजवाय जायचे. तर ज्या तारखा सांगितल्या, काय सांगताय सर?
या कार्यक्रमाला आमचे बकासूरचे आधारस्तंभ निलेश शेठ चौधरी, नगरसेवक भिवंडी, त्याचबरोबर विनायक शेठ देशमुख लेंगरे, ज्यांच्या नावावरती बकासूर पळतो, सचिन शेठ घरत, आपले राहुल आप्पा गोरे आणि अशा अजून बरेचसे सगळेच मान्यवर आम्ही सगळ्यांना आमंत्रित करणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि बकासूरचे ज्ञात अज्ञात जे फॅन्स वर्ग आहे त्या सगळ्यांनी येत्या एकवीस तारखेला सुसगाव नगरीमध्ये सगळ्यांनी मोठ्या संख्येने हजर राहावा.
हम्म. हां.
कारण अ, बैलगाडी क्षेत्रातला देव आपण ज्याला समजतो बकासूर, त्याची भव्य दिव्य अशी मिरवणूक आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ना भूतो ना भविष्य अशी मिरवणूक आणि असा हा अ, सुंदर असा बैलपोळाचा कार्यक्रम होणार आहे.
हम्म. बरं. एकवीस तारखेला तुम्ही काय सांगाल अक्षयजी? एकवीस तारखेला अं, बैल अं, बैलपोळा स सण आहे आणि आवडीचा सण.
यांच्यातर्फे चषक, चषक यांच्यातर्फे.
विषय काय माहिती आहे का, मामांनी आपला बैल पळतोय गेले पाच वर्ष झाले आणि बैल जाईल त्या मैदानात एक नंबरचा मानकरी आहे.
हम्म. हम्म.
यंदाच्या वर्षी गणेश उत्सवानिमित्त सजावटीच्या स्पर्धा आपण ठेवलेल्या होत्या, त्याचं पारितोषिक वितरण बी एकवीस तारखेलाच घोषित होणार आहे.
हम्म. हो. हम्म. आणि जे बकासूर चाहते आहेत त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे, मोठ्या संख्येने यावं.
अख्ख्या महाराष्ट्रातल्या आणि तमाम हिंदुस्थानातले जी बकासूरवर प्रेम करतात त्यांनी सगळ्यांनी उपस्थित राहावे, त्यांची जेवणाची सोय आम्ही करणार आहे.
हम्म. बरं. चालेल, चला मग भेटूया सुसगावला एकवीस तारखेला. धन्यवाद.